नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
किमान वेतन देऊन शासकीय सेवेत कायम करण्यासाठी लातूरच्या अंशकालीन महिला परिचर मुंबई आंदोलनासाठी रवाना. प्राथमिक आरोग्य केंद्र आणि उप आरोग्य केंद्रांतर्गत कार्यरत अंशकालीन महिला परिचर गेल्या अनेक वर्षापासून अत्यल्प म्हणजे केवळ तीन हजार रुपये महिना मानधनावर कार्यरत आहेत आणि कामाचा बोजा त्यांच्यावर अधिक आहे. त्यामुळं त्यांच्या पदातील अंशकालीन हा शब्द वगळून त्यांना शासकीय सेवेत सामावून घ्यावे व किमान वेतन देण्यात यावे या व इतर मागण्यांसाठी एक जुलै रोजी विधिमंडळावर आझाद मैदान मुंबई येथे महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद महिला परिचर संघटनेच्या वतीने आयोजित बेमुदत धरणे आंदोलनासाठी आज तीस जून रोजी रात्री लातूरहून रेल्वेने शेकडो अंशकालीन महिला परिचर मुंबईसाठी रवाना झाले आहेत. अशी माहिती महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद अंशकालीन महिला परिचर संघटनेच्या लातूर जिल्हाध्यक्ष संगीता गवळी गायकवाड यांनी दिली आहे. यावेळी संघटनेच्या सचिव सुवर्णा कळसे, कोषाध्यक्ष छाया जांभळझरे आदींसह शेकडो महिलांची उपस्थिती होती. यावेळी सदर परिचर महिलांशी संवाद साधला असता त्या म्हणाल्या,
महाराष्ट्र परिचर संघटनेचं उद्या एक जुलैला मुंबईतील आझाद मैदानावर बेमुदत धरणे आंदोलन आहे. आपण लातूर जिल्ह्यातून दोनशे बावन्न महिला परिचर या आंदोलनाला जात आहेत. काय मागण्या आहेत आपल्या?
तर महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद महिला परिचर महासंघ जिल्हा लातूर, मी संगीता गवळी. आम्हाला गरजेवर किमान वेतन मिळालं पाहिजे आणि ह्या महागाईच्या काळामध्ये आम्हाला तीन हजारावर मानध तीन हजार आम्हाला मानधन मिळतं आहे. आम्हाला केंद्रातले शंभर रुपये मिळतात आणि राज्यातले एकोणतीसशे रुपये मिळतात. ह्या महागाईच्या काळामध्ये आम्हाला तीन हजार रुपयांना काहीच होत नाही. किमान वेतन मिळावं गरजेवर आणि आम्हाला कायम सेवेत करावं. आम्हाला सरकार मायबाप तेवढीच अपेक्षा आहे की आम्हाला गरजेवर किमान वेतन मिळून आम्हाला कायम सेवेत करावं. कारण आरोग्यवर्धिनी झाल्यापासून आम्हाला सकाळी आठ ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत काम मिळलं, कामाचा बोजा वाढला आहे, तरी आम्हाला आहे त्या ठिकाणी पूर्ण वेळ करून घ्यावा.
माझं नाव सुवर्णा कळसे. महाराष्ट्र राज्य महिला परिचय महासंघाचे लातूर जिल्ह्याची मी सचिव असून आम्ही आता आझाद मैदानावर आंदोलनासाठी जात आहोत. तरी भरपूर दिवसापासून आम्ही आंदोलन भरपूर केले, पण आम्हाला तीन हजार रुपयामध्ये का होते? शासनाने आमची दखल घ्यावी आणि नियमित कायम आम्हाला करावं, नाहीतर आम्हाला जेवढं असं मानधन आहे त्याच्यामध्ये वाढ करावं. परमानंट केल्यानंतर तर सगळे मानधन आम्हाला त्यांच्याबरोबर मिळतील, पण भरपूर आम्हाला कामं लागतात. कोणचंच असं काही काम नाही की आम्ही नाही केले म्हणून. उपकेंद्राला करतो, परिसर स्वच्छ करतो, सगळी कामे लागतात, तरी पण आम्ही तीन हजार रुपयामध्येच आहेत.
मग शासनाने आमची दखल घ्यावं आणि आता आम्ही गेल्यानंतर आम्हाला कोणचा का होईना निर्णय द्यावा.
फक्त शंभर रुपये याच मानधनावर आम्ही काम करत आहोत, तरी आमचे त्या शंभर रुपयावर काहीही भागत नसल्यामुळे आम्हाला किमान वेतन वाढण्याची अपेक्षा आहे आणि आमच्याच आम्हाला पूर्ण वेळ कामात सहभागी करून घ्यावे, अंशकालीन नावात बदल केला पाहिजे.